नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. महिला व बालविकास विभाग खुद मंत्रालय मुंबईकरिता स्वतंत्र नियंत्रक अधिकारी घोषित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग जे काही आहे खुद येथील मंत्रालय मुंबईकरिता स्वतंत्र नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी तारीख पाहू शकता की पाच जुलै दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय जी आर हा पाहूयात. शासन निर्णय महाराष्ट्र आकस्मिक खर्च नियम एकोणावीसशे पासष्टच्या अनुक्रमांक अठरा बावीस तसेच परी तीनच्या तरतुदीनुसार महिला व बालविकास विभाग खुद मधील सर्व राजपत्रित अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन, प्रवास भत्ता प्रवास भत्ता अग्रिम, वैद्यकीय खर्च परिपूर्ती, स्वग्राम रजा प्रवास सवलत, आकस्मिक खर्च, घरबांधणी अग्रिम, भविष्य निर्वाह निधी परतावा व ना परतावा इत्यादी सर्व प्रकारच्या देयकांवर नियंत्रण ठेवण्याकरिता महिला व बालविकास विभाग खुद मंत्रालय मुंबईकरिता सहसचिव उपसचिव का चौदा रोख शाखा गट अ राजपत्रित या पदास नियंत्रक अधिकारी घोषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे वीस चोवीस शून्य सात शून्य पाच पंधरा तेरा बावीस सत्याऐंशी तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जी आर डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.